दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. फिर्यादी संकेत संजय यादव, राहणार यादवनगर, कामठी यांची जुना पोलीस ठाणे हद्दीत मोटर स्टँड चौक येथे सुनील बार अँड रेस्टॉरंट आहे. फिर्यादी यांच्याकडे स्कॉर्पिओ गाडी क्रमांक एम एच चाळीस ए आर एकोणसाठ शहाऐंशी ही होती. फिर्यादीला ही गाडी विकून नवीन गाडी घ्यायची होती. त्यांचा परिचित मित्र आरोपी सय्यद साजिद अली, राहणार मोठा ताजबाग, सक्करदरा, नागपूर याने दिनांक पंचवीस अकरा दोन हजार चोवीस ते तीस अकरा दोन हजार चोवीस दरम्यान गाडी विकून देतो असे म्हणून फिर्यादीकडून स्कॉर्पिओ गाडी घेऊन गेला व फिर्यादीची गाडी विक्री करून एकूण सहा लाख ऐंशी हजार रुपये स्वतः घेऊन फिर्यादीस रक्कम न देता फिर्यादीचा अन्यायाने विश्वासघात करून फिर्यादीची सहा लाख ऐंशी हजार रुपयांची फसवणूक केल्याची तक्रार फिर्यादी संकेत यादव यांनी जुना पोलीस ठाणे येथे केली असता फिर्यादीच्या तक्रारीवरून आरोपी सय्यद साजिद अली विरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून पोलीस या प्रकरणी पुढील तपास करीत आहे.